आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज.
धुळे पंचायत समिती शिक्षण विभागाचे अधिकारी महेंद्र विठ्ठल सामुद्रे सेवानिवृत्त, विविध क्षेत्रातील मान्यवरांनी दिल्या शुभेच्छा. धुळे पंचायत समिती शिक्षण विभागाचे अधिकारी महेंद्र विठ्ठल सामुद्रे हे एकतीस मार्च रोजी सेवानिवृत्त झाले. या निमित्ताने त्यांचा सत्कार समारंभाचं कार्यक्रमाचं आयोजन धुळे शहरातील शिवरत्न लॉन्स येथे आयोजित करण्यात आलं होतं. महेंद्र सामुद्रे यांनी पस्तीस वर्ष विविध ठिकाणी शासकीय कार्यालयामध्ये कामकाज केलेलं आहे. पस्तीस वर्ष सेवा करून ते एकतीस मार्च रोजी सेवानिवृत्त झालेत. यावेळी त्यांचा धुळे शहरातील राजकीय अधिकारी, सामाजिक कार्यकर्ते अशा विविध क्षेत्रातील मान्यवरांनी त्यांना शुभेच्छा दिल्यात. याप्रसंगी बळराज मगर, प्राध्यापक अनिल दामोदर, राज चव्हाण, भैया पारेराव, सुरेश बैसाणे, योगेश जगताप, चंद्रमणी वाघ, ॲडव्होकेट संतोष जाधव आदी मान्यवर उपस्थित होते. तसेच कार्यक्रमाचे सूत्रसंचालन मनोहर निकम यांनी केले. महेंद्र सामुद्रे यांनी आलेल्या मान्यवरांचे आभार मानून आपले मनोगत व्यक्त केले. ठाम मत मराठी न्यूजसाठी सोपान देसले, धुळे.
मित्र महेंद्रजी सामुद्रे या सेवानिवृत्त यांची आज शासकीय सेवेतून सेवानिवृत्ती होत आहे. मला असं वाटतं की ते शासकीय सेवेत होते का आंबेडकर चळवळीत काम करत होते हे आजपर्यंत मला प्रश्न झाला नाही. कारण मी कुठलाही आंबेडकरी चळवळीमध्ये काम करत असताना त्यांचा माझा परिचय झाला आणि त्यांना सांगितलं की आपल्याला असा असा बाबासाहेब आंबेडकरांच्या चळवळीत असा प्रोग्राम आहे. तर त्यांनी जातीनं बाबासाहेब आंबेडकरांनी जी शिकवण दिलेली आहे, जो आदेश केलेला आहे की आपण आरक्षण जर टिकवायचं असेल, शिक्षण जर टिकवायचं असेल, आंदोलन जर टिकवायचं असेल तर आपण स्वतःचा पैसा खर्च घातला पाहिजे. तर या माणसाने फोन केल्याबद्दल फोन केल्याबरोबर बाबासाहेब आंबेडकरांच्या चळवळीसाठी त्यांनी योगदान दिलेलं आहे. म्हणून हा एक कार्यकर्ता होता, शासकीय सेवेत काम करणारा कार्यकर्ता होता. म्हणून आम्ही एक सामाजिक भान ठेवून माझे सर्व मित्र आम्ही ठरवलं की बुवा कोणाचा आनंद आनंद आनंदामध्ये उत्साहामध्ये जर सहभागी व्हायचं असेल तर ते कर्तव्याने सहभागी झालं पाहिजे. आणि म्हणून आमच्या भावना आम्ही गुलाबाच्या सगळ्यात मोठा पुष्प देऊन त्यांच्या आम्ही भावना आम्ही व्यक्त केलेली आहे. म्हणून हा एक आंबेडकरी कार्य चळवळीचा कार्यकर्ता आहे, आंबेडकरी चळवळीचा हा परिवार आहे, तो कायमस्वरूपी. आता त्यांना मला असं वाटतं सर्व जास्त वेळ घेतली, आमच्या वहिनी कमी वेळ घेत घेत होत्या. आता जास्तीत जास्त आंबेडकर चळवळीला गती द्या धुळे शहरामध्ये, अशी आम्ही थांबतो.
हा, मी शिक्षण विभाग पंचायत समिती धुळे येथून मी सेवानिवृत्त होत आहे. माझी एकंदरीत सर्व्हिस तेहतीस वर्षात झाली असून या सर्व्हिसमध्ये अनेक प्रकारच्या अडचणी पण आल्या. ज्यावेळेस मी अनुकंप तत्वावर लागलो, ज्यावेळेस वडिलांच्या जागेवर ज्यावेळेस मला नेमणूक करायची होती, त्यावेळेस प्रशासनाचं कुठल्याही प्रकारचं ज्ञान नसल्यामुळे मला प्रशासनामध्ये खूप काही अडचणी निर्माण झाल्या आणि या अडचणी पुढच्या लोकांना येऊ नये म्हणून मी सातत्याने महाराष्ट्र राज्य जिल्हा परिषद कर्मचारी युनियनचा मी उपाध्यक्ष या नात्याने जेवढेही अनुकंपामध्ये लागणारे ज्यांना अडीअडचणी भासतील या लोकांना मी गाईडलाईन्स देत होतो आणि त्या गाईडलाईन्स देऊन मी प्रत्येक कर्मचाऱ्यांना न्याय देण्याचा प्रयत्न केला. आणि जेवढेही खेड्यापाड्यातील असो, गावकुशातील असो, कुठलाही कर्मचारी जरी माझ्याविषयी त्याचा विषय नसेल तरीसुद्धा मी तो विषय हँडल करून त्याला न्याय देण्याचा प्रयत्न केलेला आहे.
राणा उभा राहणार.
माझी सर्व्हिस ही जरी सरकारी होती तरीसुद्धा मी सामाजिक भान ठेवून सामाजिकदृष्ट्या प्रत्येक येणाऱ्या खेड्यापाड्याच्या लोकांना ज्या जिल्हा परिषदमध्ये देणाऱ्या ज्या स्कीम असतात, मग ती काही म्हशींची असो, कृषीची असो, समाज कल्याणची असो, महिला बालकल्याणची असो, या प्रत्येक गोष्टी त्यांना समजावून सांगून त्यांना फायदा कसा पोहोचेल या पद्धतीचा उद्देश मी आज अखेर माझ्या रिटायरमेंटपर्यंत मी या दृष्टिकोनातून आज माझं जीवन जगलेलो आहे. ज्या यातना मला भोगाव्या लागल्या सर्व्हिस लागण्याच्या अगोदर, त्या कोणाला भो भोगावा लागावं नाही म्हणून मी येणारा कुठलाही कर्मचारी असेल अनुकंप तत्वावर.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.